नमस्कार, तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. Daund तालुक्यातील नानविज पोलीस प्रशिक्षण केंद्राच्या प्राचार्य पदावरती जयश्री देसाई यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ही संस्था राज्य राखीव पोलीस दलाची मातृसंस्था म्हणून पाहिली जाते आणि प्रथमच या संस्थेवरती एका मातृत्वाने महिलेने पदभार स्वीकारलेला आहे. यापूर्वीचे प्राचार्य राजेंद्र केंडे सेवानिवृत्त झाल्याकारणाने या पदावरती देसाई यांची वर्णी लागलेली आहे. 2011मध्ये लोकसेवा आयोगाने घेतलेल्या राज्य पोलीस उपाधीक्षक पदाच्या परीक्षेमध्ये राज्यामध्ये महिलांमध्ये प्रथम क्रमांक पटकवलेल्या देसाई यांनी या ठिकाणची जबाबदारी स्वीकारल्याने सर्वांनाच आनंदाचा विषय ठरलेला आहे. सध्या या ठिकाणी 784 प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेत असून या सर्वांची जबाबदारी पालकत्व या मातेवरतीच आलेले आहे. यांनी परीक्षेच्या नंतरच्या कालखंडामध्ये आपली सेवा छत्रपती संभाजीनगर, रत्नागिरी, कोल्हापूर, जुन्नर आदी ठिकाणी विविध पदांनी भूषवलेली आहे. विशेष म्हणजे नाशिक येथील पोलीस प्रबोधिनीमध्ये नवप्रविष्ट पोलीस अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देण्याचा अनुभव त्यांना आहे आणि याच अनुभवाच्या बळावरती आज राज्यातील 19 राज्य पोलीस दलातील नवप्रशिक्षित प्रशिक्षकांना देणाऱ्या प्रशिक्षण संस्थेवरती त्यांची नियुक्ती झालेली आहे असं म्हणल्यास चुकीचे ठरणार नाही. या संस्थेमध्ये पुणे, जालना, नागपूर, दौंड, धुळे, मुंबई, अमरावती, नवी मुंबई, हिंगोली, वडसा, छत्रपती संभाजीनगर, गोंदिया, कोल्हापूर आणि काटोल या 19 भागातील पोलीस दलाच्या राज्य राखीव पोलीस दलाच्या गटांमध्ये भरती झालेल्या तरुणांना 9 महिन्याचं खडतर प्रशिक्षण दिले जाते. या संस्थेचा पदभार देसाई यांनी स्वीकारल्यानंतर खऱ्या अर्थानं एका मातृत्वाचा लाभ या प्रशिक्षणार्थी परिवाराला लाभणार आहे. या भारतीय भूमीमध्ये मातृसत्ताक पद्धती होती आणि या पद्धतीचा कार्यकाल म्हणजे महात्मा फुल्यांच्या विचारातून साकारलेली ती सावित्री ज्योती आणि तिची कर्तबगारी म्हटल्यास चुकीचे ठरणार नाही.
1848 साली मुली शिकल्या पाहिजेत आणि मुलगी शिकली तर काय होऊ शकतं, घर सुशिक्षित होऊ शकतं आणि पर्यायाने लोकांमध्ये जागृती निर्माण होते, अशी संकल्पना उराशी बाळगून ज्यांनी पहिली मुलींची शाळा पुण्यातील भिडेवाड्यात सुरू केली, त्या महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या उद्दिष्टातला हाच एक पर्याय, हाच एक भाग म्हणून आपण पाहतोय की काय असं म्हणल्यास चुकीचे ठरणार नाही. कारण महिला प्रथम शिकवण्याची तयारी महात्मा फुल्यांनी सुरू केली आणि त्यानंतर या देशामधील पंतप्रधान, राष्ट्रपती, या पुढे जाऊन चंद्रावर जाणारी महिलासुद्धा आपण सर्वांना पाहिलेली आहे. त्यापैकीच एक ही महिला की जी राज्यामध्ये परीक्षेमध्ये सर्वप्रथम येते आणि हे सर्व करताना संभाजीनगर असेल, कोल्हापूर असेल, रत्नागिरी असेल अशा ठिकाणी सेवा देताना नाशिकमधील पोलीस अधिकाऱ्यांच्या प्रशिक्षणाची जबाबदारी स्वीकारून ती आता राज्य राखीव पोलीस दलाच्या नानवीज प्रशिक्षण केंद्रामध्ये आलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं आता या मातेचा लाभ या परिवाराला अतिशय उत्तमरित्या मिळणार आहे, म्हणूनच त्यांनी आपल्याशी बातचीत केलेली आहे. पाहूया त्या काय म्हणतात त्या.
नमस्कार, मी जयश्री देसाई. 30 जूनपासून माझी नानवीज SRPF training centre येथे प्राचार्य पदावरती नेमणूक झालेली आहे. मी 30 जूनला कार्यभार घेतलेला आहे. नानवीज प्रशिक्षण केंद्रामध्ये प्रामुख्याने नवप्रशिक्षित अंमलदार आणि अधिकारी तसेच इतर बँडचे वगैरे प्रशिक्षण दिले जाते. इथे अनेक बॅचेस चालू असतात प्रशिक्षणासाठी. यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे प्रशिक्षण उत्तम दर्जाचे कशाप्रकारे देता येईल यासाठी सकस आहार, शारीरिक प्रशिक्षण, उत्तम दर्जाच्या मेडिकल सुविधा, इतर मूलभूत सुविधा ह्या कशा विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड करता येईल यासाठी मी दक्षता घेणार आहे. तसेच सक्षम आणि कार्यक्षम पोलीस कसे आपल्याला भविष्यात महाराष्ट्र राज्याला इथून तयार करून जे आपल्या फील्डवरती काम करतील त्या सक्षम पोलिसांची निर्मिती ह्या ठिकाणी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.